आणीबाणीच्या काळी किंवा संकटकाळी छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही, निजामशाही यांच्याशी अनेकदा तह केले आणि या तहाच्या नोंदी सुद्धा आपल्याला इतिहासात वाचायला मिळतात. परंतु याचा अर्थ असा नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी कायमच मुस्लिम धार्जिणे धोरण राबवले होते. नमस्कार, मी सुनील सांडभोर आणि आजचा आपला विषय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेत मुस्लिम मावळे होते का? छत्रपती शिवाजी महाराजांचा तोफखाना प्रमुख हा सिद्दी इब्राहिम खान मूळचा आफ्रिकेचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा घोडदळ प्रमुख मुस्लिम होता, पायदळ प्रमुख मुस्लिम होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेत 70% मावळे मुस्लिम होते असं देखील सांगितलं जातं. परंतु अनेक जण ह्या गोष्टी पटवून देत असताना त्यांच्याकडे तसे कुठल्याही प्रकारचे पुरावे नसतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षकांमध्ये 21, 31, 41 असे अंगरक्षक, इतके अंगरक्षक मुस्लिम होते असं देखील अनेक जण सांगतात. परंतु मुळात छत्रपती शिवाजी महाराजांना अंगरक्षकांची कधीच गरज पडली नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांमुळे अनेकांना अंगरक्षकांची गरज वेळोवेळी पडत होती. संपूर्ण शिवचरित्रामध्ये एका ठिकाणी आपल्याला अंगरक्षकांची नोंद पाहायला मिळते आणि ती वेळ, ती गोष्ट म्हणजे अफजल खानाच्या भेटीची वेळ. अफजल खानाच्या भेटीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत 10 अंगरक्षक होते. त्यामध्ये येसाजी कंक, कोंडाजी कंक, जीवा महाले, काताजी इंगळे, संभाजी कावजी, कृष्णाजी गायकवाड, संभाजी करवर, विसाजी मुरंबक, सुर्जी काटके आणि सिद्दी इब्राहिम खान हे होते. यापैकी या 10पैकी फक्त सिद्दी इब्राहिम खान हा एक मुस्लिम अंगरक्षक होता त्यावेळी. परंतु या 10 अंगरक्षकांची तरतूद त्या ठिकाणी, त्या घटकेला, त्या वेळेला का केली गेली होती याचं देखील एक महत्वाचं कारण आहे. मुळात छत्रपती शिवाजी महाराज मरणाला घाबरत नव्हते, परंतु आयता जावळीत आलेला खान, आयता जावळीत आलेला अफजल खान हा परत इथून जिवंत जाता कामा नये यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी 10 अंगरक्षकांची तरतूद त्या ठिकाणी केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेत अनेक हिंदू मावळ्यांचं, अनेक हिंदू सरदारांचं वीरमरण आपल्याला माहिती आहे, नोंदवलेलं आहे. परंतु कुठेही मुस्लिम मावळ्यांची, मुस्लिम सरदारांची वीरगतीची गाथा ऐकायला मिळत नाही, काही अंशी काही उदाहरणं सोडली तर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी म्हणा किंवा स्वराज महाराजांसाठी म्हणा, अनेकांनी आपले प्राण दिलेले आहेत. त्यामध्ये शिवा काशीद असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, सरसेनापती हंबीरराव मोहिते होते, त्यानंतर मुरारबाजी देशपांडे, तानाजी मालुसरे असे एक ना अनेक मावळ्यांची आपल्याला नोंद आढळते. परंतु मुस्लिम मावळ्यांची, मुस्लिम सरदारांची नोंद तितकीशी नाही आणि हेच खरं तर सत्य आहे. त्या काळी आदिलशाही, निजामशाही किंवा मुघलशाही अशा अनेक शाया होत्या आणि सत्तेच्या हव्यासापोटी यांच्या यांच्यातच, या शायांमध्येच भांडणं चाललेली असायची, कायम यांच्यामध्ये वाद असायचे, कायम यांच्यात युद्ध असायची. कधी यांची युद्ध छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेसोबत सुद्धा व्हायची. अनेकदा यांचं मुस्लिम सैन्य महाराजांच्या आश्रयाला यायचं आणि ते आश्रयाला येण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे शरण आलेल्याला मरण नाही ही स्वराज्याची नीती होती. या स्वराज्याच्या नीतीमुळेच अनेकदा हे मुस्लिम मावळे महाराजांच्या आश्रयाला येत होते. परंतु ते महाराजांशी इमानदार होतेच असं नाही, स्वराज्याशी इमानी होते असंही नाही. जेव्हा कधी लढाईची वेळ यायची त्यावेळेला हे मुस्लिम सैन्य सहज जाऊन समोरच्या मुस्लिम सरदाराला जाऊन भेटत असत आणि या गोष्टीची छत्रपती शिवाजी महाराजांना देखील तितकीच जाणीव होती. एका पत्रात शिवाजी महाराजांनी खुद्द म्हटलं आहे की तुर्क फौजेत ठेविलेने जय कैसा मिळतो, म्हणजे यांची नीती महाराजांना सुद्धा चांगली माहिती होती. यानंतर एक नाव असं सापडतं की काझी हैदर. हा काझी हैदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातला मुन्शी होता आणि या मुन्शीचं एकच काम होतं की फारसी पत्रव्यवहार सांभाळणं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातला फारसी पत्रव्यवहार सांभाळण्याचं काम हा मुन्शी पाहत होता आणि ते त्याचं एक कौशल्य होतं, ती त्याची एक कला होती, फारसी भाषा त्याला अवगत होती आणि म्हणून तो महाराजांच्या पदरी होता. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर याच काझी हैदरने थेट जाऊन औरंगजेबाशी हात मिळवणी केली आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये या काझी हैदरने स्वराज्याचं खूप मोठं नुकसान देखील केलं. परंतु एक नाव असं देखील आपल्याला आढळतं की त्या नावामध्ये त्याग, पराक्रम आणि निष्ठा होती आणि ते नाव म्हणजे सिद्धी हिलाल. होय, सिद्धी हिलाल हा खेळोजी भोसलेंचा क्रीतपुत्र होता. खेळोजी भोसलेंचा क्रीतपुत्र याचा अर्थ क्रीतपुत्र म्हणजेच विकत घेतलेला गुलाम.
तर हा विकत घेतलेला गुलाम सिद्धी हिलाल, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते आणि तो पन्हाळ्याचा वेढा फोडण्याचा प्रयत्न सरसेनापती नेतोजी पालकरांनी केला होता आणि त्या फोडण्याच्या प्रयत्नात, तो वेढा फोडण्याच्या प्रयत्नात त्या मोठ्या युद्धात सिद्धी हिलाल याचा मुलगा सिद्धी वावा किंवा सिद्धी याया देखील म्हणतात, तो मारला गेला. तो मारला गेला, त्याला वीरगती प्राप्त झाली, ही एक नोंद इतिहासामध्ये आढळते. तसंच पुढे जाऊन प्रतापराव गुजर, सरसेनापती प्रतापराव गुजर यांची नेसरीची प्रसिद्ध लढाई, त्या प्रसिद्ध लढाईमध्ये सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या सोबत सिद्धी हिलाल याने सुद्धा मरण पत्करलं, त्यांना सुद्धा वीरगती त्या ठिकाणी प्राप्त झाली. असो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मावळ्यांच्या बद्दलचा इतिहास मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगितला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतरांना देखील शेअर करा आणि शहाणे करून सोडावे अवघ्यासी असेच म्हणेन. व्हिडिओ आवडला असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की कोणत्या विषयावर तुम्हाला पाहायला आवडेल तो विषय कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.